रात्रीच्या गडद अंधारात पंचकुलाच्या रस्त्यावर एक कार थांबलेली. जवळ गेल्यावर येतो तो एक घाणेरडा वास. आत डोकावून बघितल्यावर जे दृश्य दिसलं ते कोणालाही घाबरवून सोडेल. 7 माणसं एकमेकांवर कोसळलेली, त्यांच्या अंगावर उलट्या होत्या आणि त्यांच्या हातात एक चिठ्ठी होती जी त्यांच्या आयुष्याच्या शेवटाचं संपूर्ण प्रकरण सांगते. मुळात कोण होते हे 7 जण? काय झालं असेल की 3 लहान मुलं, 2 म्हातारे आजी आजोबा आणि त्यांच्यासोबत त्या लहान मुलांचे आई वडील सगळ्यांनी एकत्र मिळून असा टोकाचा निर्णय घेतला असेल. त्या रात्री नेमकं काय घडलं, काय आहे संपूर्ण प्रकरण, आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 42 वर्षीय pravin mittal, त्यांची पत्नी रीना, त्यांचे 3 लहान मुलं, 14 वर्षांचा हार्दिक आणि 11-11 वर्षांच्या जुळ्या मुली ध्रुविका आणि दालिशा आणि प्रवीणचे म्हातारे आई वडील देशराज मित्तल आणि विमला मित्तल हे कुटुंब उत्तराखंडच्या देहरादून मधून Hariyana च्या पंचकुलात आले होते. ते बागेश्वर धामच्या धीरेंद्र शास्त्री महाराजांच्या सत्संगला हजेरी लावण्यासाठी. सोमवारी 26 मेच्या रात्री कथा ऐकून परतताना त्यांनी आपली कार पंचकुलाच्या सेक्टर 27च्या एका रस्त्यावर उभी केली. रात्री 10च्या सुमारास स्थानिक रहिवासी पुनीत राणा यांनी त्यांचा भाऊ फिरायला बाहेर पडले होते. त्यांना एक कार दिसली जिच्या खिडकीवर पांढरे टॉवेल लटकत होते. त्यांना ते बघून काहीतरी संशयास्पद वाटलं खरं. त्यांनी कारच्या जवळ जाऊन पाहिलं आणि त्यांना धक्काच बसला. कारमधले 6 जण एकमेकांवर कोसळलेले, त्यांच्या अंगावर उलट्या केल्या होत्या आणि कारमधून येणारा घाणेरडा वास, बाप रे. त्यांच्यात फक्त एकच व्यक्ती pravin mittal, जो ड्रायव्हर सीटवर बसलेला, तो अजूनही शुद्धीवर होता, पण त्याची अवस्था खूपच नाजूक होती. पुनीत राणा यांनी त्याला पाणी देण्याचा प्रयत्न केला आणि विचारलं, बाबा काय झालं? प्रवीण यांनी थरथरत्या आवाजात सांगितलं, आम्ही सगळ्यांनी विष प्यायलंय, आम्ही कर्जात बुडालोय आणि माझे नातेवाईक करोडपती असूनही त्यांनी आम्हाला कुठलीही मदत केली नाहीये. मी देखील पुढच्या 5-10 मिनिटात मरणार आहे, असं बोलून काही क्षणातच प्रवीण खाली कोसळला. पुनीत, जो तिकडच्या स्थानिक रहिवासी आहे, त्याने तातडीने पोलिसांना फोन केला. Panchkula पोलिसांचे उपायुक्त हिमाद्री कौशिक आणि इतर वरिष्ठ अधिकारी जे होते ते त्या घटनास्थळी पोहोचले. कारचे दरवाजे तोडून त्यांनी आत पाहिलं आणि त्या 7ही जणांना लवकरात लवकर रुग्णालयात नेलं. पण 6 जणांना रुग्णालयात मृत घोषित केलं गेलं आणि प्रवीण यांचा मृत्यू रुग्णालयात पोहोचताना रस्त्यातच झाला. या सगळ्यात अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोलिसांना कारमधून 2 पानांची आत्महत्येची चिठ्ठी सापडली, ज्यामध्ये प्रवीण यांनी लिहिलं होतं, आम्ही खूप कर्जबाजारी झालो आहोत, याला फक्त मीच जबाबदार आहे. माझ्या सासऱ्यांना यासाठी कृपया करून त्रास देऊ नका. माझ्या मामा मुलाने माझा अंत्यसंस्कार करावा ही माझी शेवटची इच्छा आहे, असं त्या चिठ्ठीत प्रवीणने लिहिलं होतं. अर्थात या चिठ्ठीने त्यांच्या मनातली हताशा आणि नैराश्य स्पष्ट दिसत होतं.
pravin mittal हे मूळचे हिसारच्या बरवालचे होते. त्यांनी बौवी या ठिकाणी स्क्रॅप मटेरियल प्रोसेसिंगचा म्हणजेच भंगारचा कारखाना सुरू केला होता. पण 2005 ते 2008 दरम्यान त्यांना प्रचंड आर्थिक नुकसान झालं. त्यांच्यावर तब्बल 15 ते 20 कोटींचं कर्ज होतं. बँकेने त्यांचे 2 फ्लॅट्स, त्यांचा कारखाना आणि त्यांच्याकडे असलेले जे वाहनं ते जप्त केली. त्यामुळे त्यांनी Panchkula सोडलं आणि देहरादूनला स्थायिक झाले, जिथे त्यांनी टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा व्यवसाय सुरू केला. पण हा व्यवसायही फार काळ टिकला नाही, तो अयशस्वी ठरला आणि कर्जाचा डोंगर त्यांच्यावर वाढतच गेला. कर्जदारांचा सतत तगादा आणि आर्थिक तणाव यामुळे ते हताश झाले होते. अखेरीस 2 महिन्यांपूर्वी ते पुन्हा पंचकुलात परतले आणि साकेतरी या ठिकाणी भाड्याच्या घरात राहत होते. प्रवीण यांनी त्यांच्या चिठ्ठीत लिहिलं होतं की त्यांचे नातेवाईक करोडपती होते, पण त्यांनी त्यांना कधीच मदत केली नाही. मात्र दुसरीकडे त्यांच्या सासऱ्यांनी, राकेश गुप्ता त्यांचं नाव, त्यांनी पोलिसांना सांगितलं की त्यांनी रीना आणि तिच्या कुटुंबाला काही काळ आर्थिक मदत केली होती, पण गेल्या 10 वर्षांपासून त्यांचा त्यांच्यासोबत कुठलाही संपर्क नव्हता. प्रवीण यांचा चुलत भाऊ संदीप अग्रवाल यांनी सांगितलं की त्यांचं अगदी 5 दिवसांपूर्वीच प्रवीणशी बोलणं झालं होतं आणि त्यांना प्रवीणच्या 20 कोटीच्या कर्जाची कल्पना होती, पण मित्तल परिवार इतकं टोकाचा निर्णय घेईल असं कोणालाच वाटलं नव्हतं. शेजाऱ्यांनीही सांगितलंय की प्रवीणचं कुटुंब आनंदी आणि सामान्य दिसायचं. त्यांच्या मुली गार्डनमध्ये खेळायच्या आणि कोणालाही त्यांच्या या दुःखाची कल्पना नव्हती. एका रात्रीत 7 जणांचं कुटुंब डोळ्यासमोरून नाहीसं होतं, हे अत्यंत दुर्दैवी आहे. हे असंच काहीसं प्रकरण या आधी देखील झालंय. दिल्लीचं 2018चं बुरारी सामूहिक आत्महत्या प्रकरण तर तुम्हाला माहितीच असेल, जिथे एकाच कुटुंबातील 11 जणांनी एकाच रात्री आपलं आयुष्य संपवलं. बुरारी प्रकरणात त्या कुटुंबाने एका धार्मिक विधीच्या नावाखाली स्वतःला फासावर लटकवलं होतं. Panchkula प्रकरणातही काही समानता दिसतायत. दोन्ही कुटुंबांनी आत्महत्येची चिठ्ठी लिहिली आहे आणि दोन्ही प्रकरणांमध्ये सामाजिक आणि आर्थिक दबाव कारणीभूत ठरलाय. पण बुरारी प्रकरणात धार्मिक अंधश्रद्धा होती, तर Panchkula प्रकरणात आर्थिक तणाव. या दोन्ही घटना आपल्याला प्रश्न विचारायला भाग पाडतात. आपला समाज, आपली व्यवस्था यामुळे कितीतरी कुटुंब असहाय्य होत आहेत. हे प्रकरण फक्त pravin mittal आणि त्यांच्या कुटुंबापुरती मर्यादित नाहीये. ही कहाणी आहे त्या असंख्य कुटुंबांची जे कर्जाच्या जाळ्यात अडकतायत आणि बाहेर पडण्याचा मार्ग त्यांना दिसत नाहीये. ही कहाणी आहे त्या सामाजिक व्यवस्थेची जी श्रीमंत आणि गरीब यांच्यातील दरी वाढवते. ही कहाणी आहे त्या मानसिक तणावाची ज्याला आपण अनेकदा दुर्लक्षित करतो. तुम्हाला माहितीये, पुनीत राणा यांनी प्रवीणला शेवटचं पाणी देताना विचारलं होतं, तुम्ही हे असं का केलं? आणि त्यांचं उत्तर तेव्हा होतं, आम्हाला कोणीच मदत केली नाही. हा प्रश्न आपल्याला सगळ्यांना आहे. आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांना किती मदत करतो, आपण त्यांच्या दुःखाकडे किती लक्ष देतो. पंचकुलातील ही घटना आपल्याला एक कटू सत्य सांगते, ते म्हणजे लोकांनी अंथरूण पाहून पाय पसरावे.
कर्जबाजारी होऊ नये, अन्यथा त्याचा अंत मित्तल परिवारासारखा दुर्दैवी होऊ शकतो. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.